आत्ताच मी भाजी मार्केटमधून आलेली आहे. तर कांद्याच्या पातीचा भाव 15 रुपये पेंडी, कोथिंबीर 10 रुपये, टमॅटो 15ला पाव किलो, वांगी 15ला पाव किलो, शेवगा 15ला पेंडी आणि गवार 15 रुपयाला पाव किलो. असे हे भाज्यांचे रेट इतके वाढलेले आहेत उन्हामुळे. ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये पाणी आहे या अशी भाजी मार्केटमध्ये घेऊन येतात. तर मी आता शेवग्याची शेंगाची आमटीच करणार आहे. त्यासाठी मी शेंगा कापून घेतलेले आहेत, त्या धुवून घेतलेले आहेत. तसंही मी बाजारातून भाजी आणली की सगळ्या भाज्या पाण्यातून काढते. आता आमटीसाठी मी कांदा चिरून घेतला आहे, खोबरे, लसूण, जिरे ठेचून घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे. माझ्याकडे लहान कुकर आहे, 3 ते 4 वाट्या आमटीसाठी मी तोच वापरतो. चला तर आता गॅसवरती कुकर ठेवते. कुकरमध्ये तेल गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे, त्यात कांदा, लसूण, जिरे, खोबरे वाटण टाकूया. थोडीशी हळद, थोडा गरम मसाला, लाल तिखट, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकूया. असं छान परतून घेऊया. आमटीत वापरण्यासाठी मी एका पातेल्यात गरम पाणी करून घेतले, तेच पाणी मी आता वापरणार आहे. कुकरमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, थोडा शेंगदाण्याचा कूट, वरून कोथिंबीर घालायची, झाकण लावणे. 2 ते 4 शिटीत आमटी तयार होते. ती आमटी आपण भाकरी भातावर खायला छान लागते. कसला डबा? तर मैत्रिणींनो, ही शेवग्याची आमटी आपण भातावर भाकरीबरोबर छान कुस्करून खाऊ शकताय. शेवगा हा प्रोटीन शेवगा आहे म्हणून आमटी छान लागते जी. तर तुम्ही एकदा करूनच बघा. आमच्यात ही खूप आवडीने खातात शेवग्याची शेंगाची आमटी.
हो. लाय आवडल्यास मॅडम.